रामराम मंडळी, कसं काय चाललंय? बरं आहे ना हो सगळं? काही लोकांना कसं असते, वजन कमी करायचं असते, त्याच्यामुळं खोबरं शेंगदाणं खात नाहीत. तर म्हटलं तुमच्यासाठी मस्त यो मसाला घेऊन येऊया. तर थोडं शेंगदाणा आणि थोडं खोबरं घातलं आणि ह्यो मसाला घातला की नाही एक नंबर भाजी लागत्या. त्यासाठी काय करायचं, एक वाटी तांदूळ, एक वाटी हरभरा डाळ, म्हणजे जे काय घेशील ते समान प्रमाणात घ्यायचं. आता बाजरी काय माझ्याकडे नव्हती, त्यामुळे मी बाजरीचं पीठ घेतलंय. तर घरात हाय नाही तो सगळा खडा मसाला घ्यायचा, तो बी चांगला असा भाजून घ्यायचा. तांदूळ भाजून घेतलं आणि आपलं जे बाजरीचं पीठ आहे ते पण बारीक गॅसवर भाजून घेतलं. एका बाउलमध्ये सगळं काढून घ्यायचं आणि काय करायचं, मिक्सरला लावून घ्यायचं. मिक्सरला बारीक असं पूड करून घ्यायची आणि आपलं जे बाजरीचं पीठ आहे ते पण मी भाजून घेतलं. तुम्ही बाजरी घेतली तरी चालते. कसं आहे माहिती आहे का, तुम्ही वांगं करा नाहीतर चवळी करा, नाहीतर रस्सा आणि चिकन जरी घेतलं तर अर्धा चमचा कांदा टोमॅटो भाजताना जरी घातलं तरी एक नंबर भाजी लागते. आणि कसं आहे माहिती काय, काही लोक हे मसाला करत असतील पण त्याच्याकडे काय म्हणतात हे मला नक्की सांगा. एक 5-6 महिने मसाला करून ठेवला की नाही विषय नाही हो. नुसतं घ्यायचं, अर्धा अर्धा चमचा भाजीत घालायचं बघा, एक नंबर भाजी लागते. तुम्ही करून बघा आणि.